बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी नांदेडमधून समोर येते. पाच वर्ष आमच्याकडे दोनशे सदतीस आमदार आहेत, त्यामुळे ज्यांना युतीमध्ये राहायचं नाही ते बाहेर पडतील असा थेट इशारा नांदेडचे पालकमंत्री अतुल सावेंनी शिवसेनेच्या आमदाराला दिलाय. हदगाव मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार baburao kadam यांनी तांडा बस्तीच्या निधी वाटपावरून पत्र लिहून नाराजी व्यक्त केली होती आणि यावरून अतुल सावेंनी थेट इशारा दिलाय. तर अतुल सावेंना युतीवर बोलण्याचा अधिकार नाही असा पलटवार Uday Samantांनी केलाय.
ज्या पद्धतीने शिवसेनेच्या आमदारांना पत्राची भाषा वापरली ती महायुतीसाठी निश्चित पोषक नाही निषेध केला.
मी याची खूप काळजी करत नाही. पाच वर्ष आमच्याकडे आज दोनशे सदोतीस आमदार आहेत आणि आम्ही युतीत काम करतोय. ज्याला युतीमध्ये राहायचं, ज्याला नसेल राहायचं ते बाहेर पडतील.
Atul Save साहेब ज्यावेळी मंत्रालयामध्ये आले त्यावेळी दोघंही आम्ही एकत्र महायुती म्हणूनच कॅबिनेटला वर गेलेलो होतो. त्याच्यामुळं अतुल सावेंचं म्हणणं जे काय आहे ते काही तिथल्या वैयक्तिक परिस्थितीवर अवलंबून होतं. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या महायुतीवर ते काही बोललेले नाही आणि मला असं वाटतं की मला जसं महायुतीवर बोलण्याचा अधिकार नाही तसा अतुल सावेंना देखील महायुतीवर बोलण्याचा अधिकार हा भाजपनं दिलेला नाही.